हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
नमस्कार मंडळी, आपण आहोत पंढरीच्या वारीमध्ये. खरं तर वारीला हिंसाचार मान्य नाही. तुम्ही कोणतंही देव पाहिलं असेल तर प्रत्येक देवाच्या हातात काही ना काही आहे, पण पांडुरंगाजवळ साधी काठीसुद्धा नाही. म्हणजे हिंसाचार करायचा नाही, हिंसाचार मुक्त अशी वारी. खरं तर हा संदेश पांडुरंगाच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतो. वारी फक्त शेतकऱ्यांच्या भक्तीचा मार्ग नाही, तर वारी शेतकऱ्यांच्या मनोरंजनाचा, शेतकऱ्यांचे खेळ जोपासण्याचा हा सुद्धा मार्ग आहे. त्यामुळं वारीमध्ये जोपर्यंत म्हणजे घरापासनं ज्यावेळेस शेतकरी बांधव, वारकरी, धारकरी आणि शेतकरी या वारीत तर हे पंढरपुराच्या दिशेनं चाललेलं असतात, त्यावेळेस बऱ्याच गोष्टी या वारीमध्ये घडतात. रिंगण हा एक प्रकार वापरला जातो, घोडे असतात. त्यानंतर अशा बऱ्याच खेळांना सुद्धा प्राधान्य याच्यामध्ये दिलं जातं. फुगडी खेळली जाते आणि वेगवेगळे खेळ असे होत असतात मनोरंजनाच्या माध्यमातून. खरं तर शेतकरी आहे, सध्या पेरणीचे दिवस चालू आहेत, काही ठिकाणी पाऊस पडला आहे, काही ठिकाणी पडला सुद्धा नाही. आणि मग ही 10-15 दिवस सलग वारी करायची, 10-15 दिवस सगळं जे आहे शेती आहे तर ती सगळी सोडून वारीमध्ये यायचं. मग तिकडं कोण पाहतं, काय असतं आणि कशासाठी यायचं? तर याच गोष्टीवरती आपण बाबांसोबत बोलणार आहेत. किंवा 15 दिवस झाले बाबा, आपल्याला 15 दिवस वारी करायची आहे जवळजवळ, आणि 15 दिवस शेतीचा विचारही मनात येत नाही, असं कसं का?
हं?
शेतीचा विचार मनात येत नाही कसलाच, असं का?
शेतीचा विचार मनात येत नाही म्हणजेच असे का आता आपण परत गेल्यावर करणारच आहे ना.
करणारच.
आणि जे आपली मागचे नातू अमके तमके लेकबाळ आहेत ना, फक्त यांना आपण सांगून आलेलो आहे, तिथे हे करा, तिथे ते करा, इथं असं करा, तिथे ते करा, अमकं करा, तमकं करा.
हां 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 हां
पाऊस पडला तर, नाही पडला तर थोडं असं पाळ्या घालून राहू द्या काय, पण ते परत आपण मनात आणणे नाही, परत घरचा विषय मनात आणणे नाही.
हां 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 बरोबर. हां
ज्या वेळेला आपण इथून पांडुरंगाचं दर्शन घेऊन जाऊ साधू संतांच्या संगतीत, आणि घरी गेल्यावर मग आपण ते मनात आणायचं, पोराओ पेरले का, यावर मिटवले का, तो यावर आणला का, मग विचारायचं आणि त्यांचं फक्त ऐकून घ्यायचं.
हां
आणि काही जर त्यात चूक असेल तर त्यांना फक्त आपण सुधारून सांगायचे, बाळा असं नाही तसं करा काय.
बरोबर.
आणि हे झालेले आणि ते मनात ठेवायचे नाही.
म्हणजे थोडक्यामध्ये त्या पांडुरंगावरती सगळा भार सोपवलाय आणि पांडुरंगा जे काय होणार आहे, चांगलं हो वाईट हो, ते तुझ्याच ह्यानं होणार आहे. सगळा भार पांडुरंगा तुझ्या चरणावरती, पायावरती.
चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवन गा पाहू. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवन गा पाहू.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवन गा पाहू. चला पंढरी जाऊ, जीवाच्या जीवन गा पाहू.
हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.